आज मी काळ्या चिंबोऱ्यांचं कालवण तयार करणार आहे. ह्या काळ्या चिंबोऱ्या पावसाळ्याच्या सुरुवातीपासूनच मिळतात नदीमध्ये, पण ते गणपती झाल्यानंतर ह्या चिंबोऱ्यांना अधिक चव लागते. तर आज मी हे कालवण तयार करणार आहे आणि ह्या चिंबोऱ्यांच्या करट्या आहेत त्या अशा भरून करणार आहे. असं खूप चविष्ट असं हे कालवण तयार होतं. तर ही आजची रेसिपी आवडली तर like कमेंट करायला विसरू नका.
नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी काळ्या चिंबोऱ्यांचं कालवण तयार करणार आहे. काळ्या चिंबोऱ्या ह्या पावसाळ्याच्या शेवटल्या कालावधीमध्ये नदी, नाळे, डोंगर भागात मिळतात आणि तिथून आदिवासी विकण्यासाठी बाजारामध्ये आणतात आणि आपल्याला सहज उपलब्ध होतात. म्हणून ह्या काळ्या चिंबोऱ्यांचं आज मी कालवण तयार करणार आहे. हे कालवण खूप टेस्टी होतं आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करताना बघा, म्हणजे मी प्रत्येक प्रोसेस कशी केलेली आहे ते तुम्हाला लक्षात येईल. कुठे जर स्किप केला तर तुम्हाला कळणार नाही. आणि तुमचंसुद्धा कालवण खूप टेस्टी होण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी काळ्या चिंबोऱ्या घेतलेल्या आहेत आणि चार चिंबोऱ्या घेतलेल्या आहेत. एकदम मोठ्या आहेत ह्या चिंबोऱ्या आणि छान अशा भरलेल्या सुद्धा आहेत चिंबोरी. ही पावसाळ्याच्या सुरुवातीला येतात, पण तेव्हा एवढी चव लागत नाही. पण आता नंतर गणपतीनंतर ह्या चिंबोऱ्यांना खूप छान चव लागते, छान भरलेल्या असतात. तर आता ह्या चिंबोऱ्या आहेत त्या मी साफ करून स्वच्छ धुवून घेणार आहे. आता पहिल्यांदा वाटण तयार करून घेणार आहे. तर वाटणामध्ये एक वाटी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे किसून आणि एक टोमॅटो, एक हिरवी मिरची आणि दोन लसणाच्या पाकळ्या. आता मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता वाटण करून झालेलं आहे. आता चिंबोऱ्यांच्या करट्या आहेत त्या भरून घेणार आहे. त्याच्यासाठी मी एक वाटी बेसन घेतलेला आहे आणि एक मोठा चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा बेसन भाजून घेते. आता इथे कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. या तेलामध्ये बेसन घालून घ्यायचं आणि तांदळाचं पीठसुद्धा घालून घेणार आहे आणि छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. स्लो फ्लेमवर बेसन भाजून घेणार आहे. बेसन भाजताना नेहमी लक्षात ठेवा की कोणतंही भांडं घ्याल ते एकदम जाड घ्यायचं आहे, कारण का जर असं पातळ भांडं घेतलं तर बेसन आहे ते करपेल आणि आतमधून शिजणार नाही, म्हणून जाड भांडंच घ्यायचं आहे आणि स्लो फ्लेमवरच बेसन भाजून घ्यायचं आहे. आता छान खमंग बेसनला वास येतोय. आता हे बेसन आहे ते भाजून झालेलं आहे आणि कुठेही करपलेलं वगैरे नाही, कारण का स्लो फ्लेमवरच भाजून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागतो भाजायला, पण गॅसचा फ्लेम स्लोच ठेवायचा आहे. तर बेसन आहे ते भाजून झालेलं आहे. मी गॅस बंद करून घेणार आहे आणि बेसन थंड करून घ्यायचं एका प्लेटमध्ये काढून.
तर पीठ आहे बेसनचं ते थंड झालेलं आहे, तर थोडी अशी गुठळी वगैरे होते भाजताना पिठाची, तर ती अशी मळून घ्यायची, मग गुठळी निघून जाते. एक दोन मिनटं अशी मळून घेणार आहे पीठ. तर गुठळी निघून गेलेली आहे. तर थोडंसं कांदा टाकायचा आहे, एकदम कांदा बारीक कापलेला आहे. जरा कांदा कापता टाकताना असं चुरून चुरून टाकायचं ह्याच्यामध्ये. अर्धा कांदा घालून घेणार आहे. कांदा टाकताना चुरून घालायचा आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा चिकन मसाला आणि एक छोटा चमचा मिरची पावडर. मिरची पावडरच घालायची आहे ह्याच्यामध्ये, मसाला घालायचा नाही. मिरची पावडरने पिठाला टेस्ट छान लागते म्हणून मिरची पावडरच घातलेली आहे, एक चमच छोटा. आणि काळी मिरी पावडर चिमूटभर. चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. आता या पिठामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहे. पीठ आहे ते भिजून घ्यायचं, जास्त पातळ करायचं नाही, घट्टच मळून घ्यायचं आहे. असं पीठ आहे ते भिजून घेतलेलं आहे, एकदम घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, तुम्ही बघू शकता. असं भिजून घ्यायचं, एकदम पाणी ओतायचं नाही, एकदम पाणी ओतलं तर पातळ होईल. जरा पिठाचा अंदाज घेऊनच पाणी घालायचं आहे. आता चिंबोऱ्या आहेत त्या स्वच्छ धुवून साफ करून घेतलेल्या आहेत, सगळ्या अशा भरलेल्या आहेत. आणि ह्या करटीत सुद्धा घाण असते, ती सुद्धा काढून घेतलेली आहे. सगळी घाण स्वच्छ काढून घेतलेली आहे आणि धुवून सुद्धा घेतलेली आहे. आता ही करटी आहे त्याच्यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे. हे असं पीठ भरून घ्यायचं. हे पीठ खूप छान लागतं खाताना, चविष्ट. असं भरून घ्यायचं आहे. ते करट्या आहेत त्या भरून घेतलेल्या आहेत. साधारण चार करट्या जर असतील चिंबोऱ्या तर एक वाटी पीठ घेतलं तर बरोबर परफेक्ट प्रमाण होतं पिठाचं. तर ह्या पातेल्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे, जेवढे चिंबोऱ्या आहेत त्या प्रमाणानुसार, आणि त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहे. लसण बारीक केलेला आहे, लसण जरा जास्त घ्यायचं आहे.
एक चमचा हळद घालून घेणार आहे. कांद्याला छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं. कांदा परतून झालेला आहे, मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये पहिल्यांदा मी पाणी घालून घेणार आहे. थोडंसं पाणी घालून घ्यायचं. तर वाटण घालून घेणार आहे. तर एक चमचा घरगुती मसाला, एक मोठा चमचा घेतलेला आहे. नंतर एक छोटा चमचा चिकन मसाला. तर हे मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा वाटी चिंचेचं पाणी. आता उकळी आलेली आहे, ज्यामध्ये पहिल्यांदा करट्या आहेत त्या अशा खाली टाकून घ्यायच्या. मी एका साईडला करट्या टाकलेल्या आहेत आणि एका साईडला हा दुसरा भाग आहे चिंबोऱ्यांचा, तो घालून घ्यायचा आहे. आणि पहिल्यांदा वाटण वगैरे पाण्यामध्ये घालून घ्यायचं आणि मगच टाकून घ्यायचे आहे चिंबोऱ्या. आता झाकण ठेवून देणार आहे आणि झाकणावर पाणी ठेवून द्यायचं. पाणी गरम झाल्यानंतर पुन्हा घालून घेणार आहे. आता वाफेवरचं पाणी आहे ते गरम झालेलं आहे, तर मी कालवणामध्ये घालून घेणार आहे. सगळं घालून घ्यायचं आणि आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. आता थोडं ढवळून घ्यायचं, खाली वर करून घ्यायचे आहेत. आता झाकण ठेवून देणार आहे आणि पंधरा मिनिटं लागतात तयार व्हायला चिंबोऱ्या. आता मधूनच चेक करून बघायचं आहे, कारण का हे उलट सुलट करून घ्यायच्या, सगळ्या तयार झाल्या पाहिजे व्यवस्थित चिंबोऱ्या म्हणून. आणि पाणी जर कमी झालं तर पुन्हा घातलं तरी चालेल. अगदी खमंग वास येतो ह्या कालवणाला, खूप छान लागतं हे कालवण. हे असं उलट करून घ्यायचे, म्हणजे खाली जे आहेत त्या वरती आल्या पाहिजे आणि वरच्या खाली गेल्या पाहिजे, म्हणजे सगळ्या तयार होतात. हे पीठ वगैरे आहे भरलेलं ते सुद्धा व्यवस्थित सगळ्या बाजूने शिजल्या जातात. आणि कमी पाणी असेल तर पुन्हा थोडंसं पाणी घालायचं. आता मी झाकण ठेवून देणार आहे पुन्हा. आता वीस मिनटं झालेली आहेत, तर कालवण तयार झालं की बघूया. मस्त झालेलं आहे, खमंग वास येतोय आणि छान असं जाडसर सुद्धा कालवण तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते.
खूप चविष्ट असं काळ्या चिंबोऱ्यांचं कालवण तयार झालेलं आहे आणि करट्यासुद्धा भरलेल्या आहेत, त्या खूप छान लागतात. हे बेसनचं पीठ खूप चविष्ट लागतं आणि ह्या काळ्या चिंबोऱ्यांचं कालवण सगळ्यांना आवडतं, असं हे छान चवीला होतं. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला Subscribe करा, त्याच्यामुळे मला नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.